तिचं एक अंड घातलेलं, अंड काढलेलं फुलपाखरानं आणि त्याच्यातनं एक काय आलं, काय आलं, आडी. आणि ती तिला भूक लागलेली आणि मग ती पाण्याच्या झोतात ती सगळं खाल्ली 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 खाल्ली, सगळं फाटूनच गेलं. खाल्लं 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 आणि त्या काय ग
सुरवंट.
सुंटास ते खाऊन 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 एवढं मोठं सुरट झालं. मग ते झोपलं पाण्याच्या पाण्याच्या आत. मग काय झालं, त्या झाली झोप मारून त्याच आडीसा काय झालं, फुलपाखरू फुलपाखरू झालं. आणि त्याला आणि त्या सुंटाचं एवढं मोठं फुलपाखरू झालं आणि ते बागेत गेलं फुलपाखरू. अय्यो, हा ही गोष्ट आहे. एक फुलपाखरू होतं, त्या सगळी अंडी काढलेली आणि त्याच्यातनं सुंट आला. ते खाऊन ते खाऊन खाऊन एवढं मोठं सुंट, त्याचं एवढं मोठं सुरंट झालं. मग ते एवढं खाऊन खाऊन झालं आणि झोपला तो. पाच दोन तीन चार त्याचं फुलपाखरू झालं आणि ते अंड काढलं फुलपाखरू आणि त्या अंड्यातून आणि त्याचं फुलपाखरू झालं आणि ते सुरंट त्याच्यात गेलं आणि त्याच्यात फुलपाखरू आलं. झाली गोष्ट. दरवाजा.
टाळ्या वाजव.
आता जिंकल.
डिंग.